नमस्कार, आज आपण हिवाळा स्पेशल एक भाजी बनवतोय जी आपण भोगीला बनवतो, ghevdyachisukibhaji. ही भाजी श्रावणीला खूप आवडली होती, तिने मला ती बनवायला सांगितली म्हणून म्हटलं तिचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. ही भाजी बनवताना एकच गोष्ट तीन स्टेपमध्ये आपल्याला ॲड करायची, ज्याची चव अतिशय सुंदर आणि खमंग लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल कमी किंवा जास्त हे तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता. फोडणीसाठी जिरे, हिंग, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतलेला आहे. मी तीन हिरव्या मिरच्या आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्यात आणि एक चमचा आपल्याला या ठिकाणी तीळ वापरायचे आहेत. पांढरे तीळ ज्याचा आपण तिळगुळ बनवतो हे तीळ आहेत. प आपल्याला तीळच तीन स्टेपमध्ये घालून घ्यायचे, ते कधी कधी ते तुम्ही पुढे चालून बघायचे आहे, ठीक आहे. आता सुरुवातीला तेलात परतवून घेतले की त्याची चव अतिशय सुंदर लागते, शिवाय ते क्रंची पण राहतात अगदी शेवटपर्यंत. तुम्ही पण नक्की ट्राय करा, ठीक आहे. आता हे सर्व परतवून झालं की मग यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. हळद थोडीशी परतवून घ्यायची आहे, जास्त वेळ नाही परतवायची. थोडीशी परतवून झाली की मग यामध्ये निवडून ठेवलेल्या घेवड्याच्या शेंगा घालून घ्यायच्या आहेत. घेवड्याच्या शेंगा घालताना काय लक्षात ठेवायचे की त्याचं पाणी सगळं निथळून गेलं पाहिजे. मी चाळणीवर काढून न ठेवता डायरेक्टली डिशमध्येच काढून घेतल्या होत्या, जरा माझ्याकडून घाई झाली होती म्हणून, ठीक आहे. तुम्ही चाळणीवर ठेवू शकता. कोवळ्या जर शेंगा असतील तर अजिबात पाणी घालायची गरज पडणार नाही आहे. शेंगा घालून झाल्या की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. यानंतर ते छान मिक्स करून घ्यायचे. शेंगांमध्ये मीठ सर्व बाजूने छान पसरलं पाहिजे. आपली फोडणी दिलेली आहे ती फोडणीही सर्व भाजीला पूर्ण लागली पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचे आणि झाकण ठेवून ही भाजी शिजायला ठेवून द्यायची. पण हो, यामध्ये अजिबात पाणी घालायची गरज पडणार नाही आहे, कारण आपण जर पाणी घातलं तर त्यामध्ये चव वेगळी लागते, म्हणजे तेवढी टेस्टी लागत नाही जेवढी आपण बिना पाण्याची भाजी बनवतो ती लागेल. मी झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी छान वाफ काढून घेतली होती, तुम्ही बघू शकता. आणि यानंतर मग आपण यामध्ये बाकीच्या गोष्टी घालून घ्यायच्या आहेत. पण पहिली भाजी चेक करायची आहे की भाजी शिजली आहे की नाही. तुम्हाला माहिती आहे तिघांसाठी ही भाजी भरपूर झाली असं मला वाटलं होतं की ही भाजी आता संपणारच नाही, संध्याकाळी वगैरे खावी लागेल, पण अजिबात नाही, ही भाजी पुरली नाही, कारण श्रावणीने सकाळी स्कूलला जाताना पण खाल्ली आणि टिफिनला पण घेऊन गेली. मग भाजी वाटलं होतं की खूपच शिल्लक राहील, पण ती तर कमी पडली. बरं असो, यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची आहे, कारण सुरुवातीला दोन तीन मिनिटाच्या वाफेमध्ये भाजी शिजणार नाही आहे. आपल्याला पुन्हा एकदा सर्व बाजूने ती मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा दोन मिनिटासाठी किंवा खूप जास्त तर तीन मिनिटासाठी शेंगांना झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. पण पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगा छान शिजलेल्या आहेत. आता आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत तीळ. हे भाजून ठेवलेले तीळ आहेत, त्याचबरोबर भाजून शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे तो घालून घेतलेला आहे तीन चमचे. आपण यामध्ये तीळ पुन्हा एकदा वापरणार आहोत, ते कुठे तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. आणि हो, जर समजा मुलांना तुमच्या मुलांना ही अशी भाजी आवडणार नसेल तर यावर तुम्ही एकतर लिंबू घालून देऊ शकता दोन तीन थेंब, किंवा मग यामध्ये आमचूर पावडर घालून ही भाजी बनवली तर भाजी अतिशय छान खमंग आणि चवदार होते. ठीक आहे, धन्यवाद.